नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे शेवग्यातील खोडवा प्लॉटमध्ये, म्हणजे की शेवग्याचा पीक आहे. हे आता पहिलं पीक ह्याचं पूर्ण झालेलं आहे आणि सध्या खोडव्याचं पीक आहे. या ठिकाणी बघू शकता की ह्याची छाटणी केलेली आहे, जी की खरड छाटणी आपल्या लागणीनंतर ह्याचं जी लागणीचं पीक संपल्यानंतर आपल्याला खरड छाटणी घ्यावी लागते. तर ती खरड छाटणी इथून इथपर्यंत इथून कट घेतलेला आहे आणि सध्या हे खोडव्याचं पीक आहे. तर अशा पद्धतीनं हे खोडव्याचं त्यांनी शेतकऱ्यांनी धरलेलं आहे. तर आता ह्या खोडव्याला छाटणी घेऊन झालेलं आहे जवळपास 2.5 महिने, 2 ते 2.5 महिने झालेला आहे. तर ही अशा पद्धतीने याला फुटवा निघलेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलेलं खोडव्याचं नियोजन. तर अशा पद्धतीनं फुटवा धरलेला आहे. ह्याची विरणी वगैरे प्रॉपर टायमिंगमध्ये झालेली आहे. आणि खोडवा धरल्यानंतर आपल्याला जवळपास 2 महिन्याच्या आसपास शेवगा झाल्यावर छाटणीनंतर आपल्याला डबल रिकट घ्यावा लागतो, म्हणजे डबल छाटणी घ्यावी लागते. तर पाहू शकता ही इथून खालून पहिली छाटणी घेतलेली आहे खोडव्याची आणि ही नंतरची छाटणी शेंडा छाटणी ही खोडव्या पिकाची दुसरी छाटणी घेतलेली आहे. इथं असं प्रत्येक ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने छाटणी घेतलेली आहे, इथली घेतलेली नाही. तर असे जे खालच्या फांद्या आहेत तर अशा पद्धतीने छाटणी घेतलेली आहे. आता ही छाटणी घेण्यामागचं कारण म्हणजे आता हे पूर्णपणे पाहू शकता ही शेवगा पूर्णपणे एक शिवडी चाललेला आहे, जे की खालून जे एक फुटवा आलेला आहे हा तसाच वर चाललेला आहे. तर इथं छाटणी घेतल्यावर काय होतं म्हणताय का, इथं छाटणी घेतलेली आहे. तर हे पहा, इथून खोडवा, इथून खोडव्याचा फुटवा म्हणजे जी काय पहिला फुटवा आहे त्याला हा दुसरा फुटवा चालू झालेला आहे. इथं पाहू शकता, म्हणजे हे मेन स्टेम ही पहिला फुटवा आणि हा दुसरा फुटवा. आता ह्या दुसऱ्या फुटव्याला ज्यावेळेस ह्याची वाढ होणार तर त्यावेळेस ह्या फुटव्याला फुलं लागणार, शेंगा लागणार. हे छाटणी कामुळे घेते तर पाहू शकता की हे झाड ज्यावेळेस उंच जाते त्यावेळेस शेंगा जे काय लागणार आहेत त्या उंच लागणार आहेत, हाताला येणार नाहीत. आपण ही खोडव्याची छाटणी घेतली, आता ह्याला ह्या ब्रँचेस फुटलेल्या आहेत. ही ज्यावेळेस फांदी वाढणार तर ह्याला खालच्या खालीच शेंगा लागणार की जे की तोडण्यास एकदम सोप्या जातात आणि माल खालच्या खाली लागल्यामुळं आपल्याला तोडणीला काय अडचण येत नाही. आणि एका फांदीला जरी 3-4 फांद्या जरी फुटल्या तर मालाची संख्या पण आपल्याला भरपूर दिसणार आहे की जे की क्वांटिटीमध्ये माल निघणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीनं हे पूर्ण बागेची छाटणी घेतलेली आहे.
आता ही पहिली छाटणी घेतलेली आणि इथं दुसरी छाटणी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे फुटवा आलेला आहे. आता इथं पाहू शकता हा फुटवा फुटव्याचं शेंडा आहे, तर इतका वाढलेला आहे. तर अशा पद्धतीनं हा दुसरी छाटणी झालेली आहे खोडव्याची. आणि आता काही ठिकाणी फुलकळी पण लागायला चालू झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, याच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याची काही जी अपडेट येत राहतील म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की ह्याला कुठल्या आपण फवारणी घेणार आहे. आता छाटणी तर झाली, तर छाटणीनंतर एक फवारणी घ्यावी लागते. तर ही कुठली फवारणी घेणार आहे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पूर्ण ह्या प्लॉटच्या अपडेट घेण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.